पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन, न्यायासाठी प्रचंड आक्रोश, गावकऱ्यांनी भली मोठी केलेली गर्दी, जरांगे पाटलांची एंट्री आणि संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी त्यांना मिठी मारत फोडलेला हंबरडा. मन सुन्न करणारा हा प्रसंग अनुभवायला मिळाला तो म्हणजे बीडच्या massajog इथं. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन महिना उलटला, मात्र अजूनही म्हणावा असा वेगवान तपास काही होत नाहीये. आरोपींना कुठेतरी वाचवायचा प्रयत्न होतोय, यावरूनच नाराजी दर्शवत dhananjay deshmukh यांनी गनिमी काव्यानं पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन केलं आणि न्यायासाठी आक्रोश केला. बीड पोलीस प्रशासन आणि मराठा आंदोलन कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील हे सुद्धा आंदोलनस्थळी दाखल झाले. अखेर दोन तासांच्या मनधरणीनंतर dhananjay deshmukh यांनी टाकीवरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. मात्र हे करत असताना पोलिसांसमोर पाच प्रमुख मागण्या केल्या. या मागण्या नेमक्या आहेत तरी कोणत्या? या मागण्या पूर्ण झाल्यास संतोष देशमुख हत्या प्रकरणाला गती येऊन आरोपींना कठोर शिक्षा होऊ शकते का? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. देशमुख कुटुंबाने केलेली पहिली मागणी म्हणजे walmik कराडवर सुद्धा हत्येचा गुन्हा दाखल करावा. खरं तर या संपूर्ण प्रकरणाचा मास्टर माइंड dhananjay munde यांचे राईट हँड असणारे walmik karad आहे अशी शंका सुरुवातीपासूनच घेतली जाते. walmik karad सध्या सीआयडीच्या ताब्यात सुद्धा आहे, मात्र त्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कोणताही थेट गुन्हा walmik कराडवर नोंदवण्यात आलेला नाहीये. हत्येचा गुन्हा दाखल नसल्यानं walmik कराडवर मोक्का सुद्धा लावण्यात आलेला नाहीये. त्यामुळेच कोणत्याही परिस्थितीत walmik कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर मोक्का लावावा आणि walmik कराडला फाशी मिळावी अशी मागणी santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी केली आहे. देशमुख कुटुंबाने केलेली दुसरी मागणी म्हणजे या संपूर्ण हत्या प्रकरणाचा तपास करताना जी जी माहिती समोर येते ती कुटुंबाला सांगण्यात यावी. खरं तर मागील महिन्याभरापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी करत आहे. या प्रकरणी अनेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून महत्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागलेत. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास नेमका किती झालाय, यात काय काय घडतंय याबाबत कुटुंबियांना सीआयडी कडून माहिती दिली जात नाहीये. ती माहिती देण्यात यावी अशी मागणी dhananjay deshmukh यांच्या कुटुंबियांनी केली. देशमुख कुटुंबानं केलेली तिसरी मागणी म्हणजे सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नेमणूक करावी. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी आवाज उठवणाऱ्या भाजप आमदार यांनीही उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं होतं. फडणवीस यांनी उज्ज्वल निकम यांना फोन सुद्धा केला होता. मात्र अद्याप तरी या प्रकरणी देशमुख कुटुंबियांनी मागणी केलेल्या सरकारी वकिलाची नेमणूक झालेली नाहीये. देशमुख कुटुंबाने केलेली चौथी मागणी म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस आय टी समिती स्थापन करण्यात आली. या समितीमध्ये पंकज कुमावत यांची नेमणूक करावी पण ती मागणी सुद्धा अद्याप पूर्ण झालेली नाहीये. देशमुख कुटुंबाने केलेली पाचवी मागणी म्हणजे कृष्णा आंधळेला अटक करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना ताब्यात घेण्यात यश मिळवलं, परंतु कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळेवर चार वर्षामध्ये सहा गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती आता समोर आली आहे. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे तिघही रेल्वेनं गुजरातला गेले होते. तिघेही जवळपास पंधरा दिवस एका शिवमंदिरात थांबले होते. मात्र त्यांचे पैसे संपल्यानं फरार आरोपी कृष्णा आंधळे पैसे घेण्यासाठी महाराष्ट्रात जाईल असं तिघांनी मिळून ठरवलं होतं. पुण्यात एक व्यक्ती आंधळेकडे पैसे देणार होता. ते पैसे घेतल्यानंतर कृष्णा आंधळे पुन्हा एकदा गुजरातला परतणार होता. त्यानुसार ओळख लपवून कृष्णा आंधळे महाराष्ट्रात आला. मात्र यानंतर कृष्णा आंधळेशी संपर्क न झाल्यानं सुदर्शन आणि सुधीर यांनीही महाराष्ट्रात जायचं ठरवलं. इथं ते एका व्यक्तीला भेटणार होते, त्यांच्याकडून पैसे घेणार होते. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलं. पण कृष्णा आंधळे आधीच पुण्यात आल्यानं तो देखील फरार होण्यात यशस्वी ठरला. अजूनही तो पोलिसांना गुंगारा देतोय. त्यामुळेच आधी कृष्णा आंधळेला अटक करा अशी मागणी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केली. मनोज जरांगे पाटलांनी घटनास्थळी धाव घेत dhananjay deshmukh यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय झालं तर मी यांचं जीणं मुश्किल करेन, तुम्ही खाली या, तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे, आपल्याला संतोष भैयाला न्याय द्यायचा आहे, माझा समाज तुमच्या पाठीशी आहे, आत्महत्या करायची नाही, खाली या, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी dhananjay deshmukh यांची समजूत घातली आणि dhananjay deshmukh यांनी टाकीवरून खाली येण्याचा निर्णय घेतला. खाली येताच मनोज जरांगे पाटील यांना मिठी मारत त्यांनी हंबरडा फोडला. उपस्थित लोकांच्या डोळ्यातही पाणी आलं. अतिशय भावनिक अशा या क्षणानं सर्वांचंच मन हळहळलं. बाकी तुम्हाला काय वाटतं? सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल का? संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.